ओडिसा राज्यातील अपहृत दोन नागरिकांची सुटका, मालेगाव पोलिसांची धाडसी कारवाई. मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या धाडसी कारवाईत ओडिसा राज्यातील दोन नागरिकांची सुटका करण्यात आली आहे. एका गंभीर अपहरण, मारहाण आणि जबरदस्तीने पैसे उकळण्याच्या प्रकरणात पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने केली. फिर्यादी टी पी प्रसाद राजू आणि त्यांचा मित्र जलंधर पोडाल हे ओडिसा राज्यातील कोरापूट जिल्ह्यातील रहिवासी. नऊ ऑक्टोबर रोजी शिर्डी दर्शनासाठी निघाले असता त्यांचे अपहरण करण्यात आले होते. धुळे टोलनाका परिसरातून आरोपींनी दोघांचे अपहरण केले आणि त्यांना मालेगाव परिसरातील एका हॉटेलमध्ये डांबून ठेवले. हॉटेल विशाल येथे पोलिसांनी अचानक छापा टाकला. या दरम्यान फिर्यादी व त्यांचा मित्र यांची सुखरूप सुटका करण्यात आली. आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करीत असतानाच पोलिसांनी त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. फिर्यादीकडून आरोपींनी ऑनलाईन व्यवहाराद्वारे चाळीस हजार रुपये उकळले, तर त्यांच्या ताब्यातील कार आणि मोबाईल फोनसह साडेसात लाखांचा ऐवज बेकायदेशीरपणे घेतला होता. अटक करण्यात आलेले आरोपी समाधान लिंबा देवरे, रोशन आहिरे, गणेश मेंढायत, शिवम पैठणकर आणि सोमनाथ अहेर हे सर्व मालेगाव तालुक्यातील मेवणे गावचे रहिवासी आहेत. आरोपींना न्यायालयात हजर करून तीन दिवसांची पोलीस कस्टडी मिळवण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने व दामोदर काळे तसेच हवालदार रतिलाल वाघ आणि अमोल शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कारवाईमुळे अपहरण आणि जबरदस्तीने पैसे उकळणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून ओडिसा राज्यातील दोघा नागरिकांची सुखरूप सुटका करून मालेगाव पोलिसांनी पुन्हा एकदा धाडस आणि तत्परतेचा प्रत्यय दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली DUNIYADARI, मालेगाव.